Audio Jungle.
बस स्थानक बनले खाजगी वाहनांचा अड्डा. सर्वत्र घाण व दुर्गंध. पोलीस व ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. सिरसी येथील बस स्थानक परिसरात खाजगी प्रवासी वाहनांची दिवसभर गर्दी राहत असल्याने एसटीच्या चालकांना नाईलाजाने बस रस्त्यावर उभी करावी लागते. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन मोठी दुर्घटना होण्याचा धोका सतत लागून असतो. सिरसी हे उमरेड तालुक्यातील उमरेड हिंगणघाट रोडवरील मोठी बाजारपेठ असलेले गाव आहे. नागपूर व वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर स्थित असल्याने या मार्गावर वाहनांची दिवसभर मोठी गर्दी असते. ये जा करणाऱ्या प्रवाशांसाठी गावात बस स्थानक आहे. परंतु सध्या हे बस स्थानक खाजगी प्रवासी वाहतूकदारांचा अड्डा बनलेले दिसून येते. रेती गिट्टीचे टिप्पर, प्रवासी वाहतूक करणारे काळी पिवळी, डुक्कर ऑटो इत्यादी वाहने बस स्थानक परिसरात उभी करण्यात येतात. एस टी बस उभी करायला जागा मिळत नाही. त्यामुळे नाईलाजाने बस चालकास रस्त्यावर बस उभी करून प्रवासी बसवावे व उतरवावे लागते. बस स्थानक परिसरापर्यंत एस टी पोहोचत नसल्याने प्रवासी सुद्धा रस्त्याच्या कडेला उभे राहून बसची वाट बघत असतात. रस्त्याच्या कडेला उभी राहणारी एस टी, भरधाव जाणारी वाहने, मध्येच जाम होणारी वाहतूक यामुळे अपघाताचा धोका नेहमीच लागून असतो. प्रवाशांना जीव मुठीत घेऊनच या परिसरात वावरावे लागते. ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. परिसरातील व्यापारी, व्यावसायिक त्यांच्या दुकानातील कचरा बस स्थानक परिसरात आणून टाकतात, त्यामुळे या परिसराला डम्पिंग यार्डचे स्वरूप आल्याचे दिसून येते. सर्वत्र पसरलेली घाण व दुर्गंधी यामुळेही बस स्थानकात प्रवासी जाणे टाळतात. वरील बाबींकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष आहे. पोलीस करतात तरी काय? बस स्थानक परिसरातून चालणारी अवैध प्रवासी वाहने, त्यांनी बस स्थानकावर केलेला कब्जा, रस्त्याने वेगात धावणारे ट्रक टिप्पर याकडे पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची नागरिकांची ओरड आहे. एखादा मोठा अपघात घडल्यानंतर पोलीस वरील बाबींकडे गांभीर्याने बघणार काय, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. वेग प्रतिबंधकाची मागणी. गावातून सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांच्या गतीला ब्रेक लावण्यासाठी गावातील रस्त्यावर वेग प्रतिबंधक बनविण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.